नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तर आजची तारीख आहे पंचवीस जुलै आणि आज दिवसाची सुरुवात पाऊस, एवढा भयानक पाऊस का आठ वाजेनंतर red allert लागलाय, स्कूलला सुट्ट्या दिल्यात, फ्लाईट डिले आहेत, तरी पण आपण काम केलं आणि आपल्याला सर्ज भेटला. आज आपण वेळेच्या आधी काम पूर्ण केले, लवकर घरी चाललोय आणि सर्ज घेऊन काम केले आणि लोकल लोकल तिथले दहा किलोमीटरच्या आतच आपण बऱ्यापैकी काम कसं केलं आणि एक दोन मोठ्या राईड, मोठ्या म्हणजे नॉर्मल. तर ब्लॉगमध्ये बघा की नेमकं कशा प्रकारे काम झालं आपलं. आणि रस्ते बंद होते बऱ्याच ठिकाणचे, रोडला जवळपास दीड दीड दोन दोन फूट पाणी आहे, त्याच्यामध्ये आपण काम कसं केलं, कुठं गेलो, तर ब्लॉगमध्ये बघा, नक्की आवडेल. गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळचे वाजले सव्वा पाच, पाच वाजून बारा मिनिटं आपण निघलोय आणि जसं डिव्हाइस ऑन केलं उबेर आपल्याला स्टेशनची राईड दाखवली देगीतनं चार किलोमीटर लांब. आपण आधी कस्टमरला कॉल केला की मला दहा मिनिटं लागतील. काय होतं कस्टमर नंतर वेळेवर आपण जाणार आणि कॅन्सल करणार की आम्हाला लेट होतं म्हणून. सो मी आधी कन्फर्म केलं कारण ती लांबचा पिकअप होता. तर ठीक आहे बोलले, या बोलले. तर पहिली राईड आपली उबेरकडनं ॲप ओपन केल्या केल्या म्हणजे दुसरं ॲप ओपन करायचा चान्स सुद्धा नाही दिलेला आपल्याला. आणि पाऊस एवढा तुफान आहे का आता मोबाईलमध्ये तुम्हाला समजणं मुश्किल आहे. जे इकडं भोसरीच्या साईडला राहतात त्यांना माहीत असेल पाऊस किती चालू आहे. आणि आत्ता सकाळी तर खूपच पाऊस चालू आहे. तर ठीक आहे, बघूया आता आपल्याला ही राईड कंप्लीट करायला वेळ किती लागते. वेळ कसा लागेल का रोडला पाणी कुठं साचले हे कळायचं नाही, खड्डे वगैरे असतील तर. तर ठीक आहे, आपण निवांत जाऊया. आता ही पुढची गाडी सगळ्यांच्या अंगावर पाणी उडवत चालली आहे रोडला, स्विफ्ट आहे. आपण नाही करत तसं, आपण जिथं आपल्याला असं वाटतंय पाणी वगैरे साचलंय आपण एकदम स्लो करून घेतो, कारण माहीत नसते पुढचं कसं असते ते. तर बघूया वेळ किती लागतो ही राईड कंप्लीट करायला. आलोय आपण स्टेशनला, प्लॅटफॉर्म नंबर सहाला यायचं होतं मेट्रो स्टेशनला. तर दोनशे एकोणतीस रुपये कस्टमरचं बिल झाले, दोनशे त्रेसष्ट वन सिक्स्टी थ्री आपल्याला दिले. थोडेसे अजून पाहिजे होते, एकदम एक्झॅक्ट दहा रुपये प्रमाणे दिलेत. ठीक आहे, आता इथनं आपल्याला रावेतची एक राईड पडली आहे केवळे, चोवीस पंचवीस किलोमीटरचे तीनशे सत्तर का तीनशे चाळीस दाखवलंय, वन पॉईंट फोरचा सर्ज आहे. तर ठीक आहे, आपण ॲक्सेप्ट केली आहे आणि ती स्टेशनपासून आहे तिकडं बहुतेक. फक्त आता ती कॅन्सल नाही झाली पाहिजे कारण इथं गाड्या भरपूर आहेत, म्हणजे जायला थोडंसं टाइम लागेल. बघूया आता कस्टमरने कॅन्सल नाही केली तरी आपल्याला राईड तिकडनं भेटून जाईल. तर बघू आपल्याला किती वेळ लागतोय. आपण कस्टमरला सोडलं स्टेशनला आणि मेट्रो स्टेशनवरनं मेन स्टेशनला आपलं प्लॅटफॉर्म नंबर एक पासून आपल्याला राईड पडली केवळेची. वन पॉईंट फोरचं सर्च दाखवला होता, तीनशे चाळीस का तीनशे पन्नास रुपये आपल्याला दाखवले होते, तीनशे साठ रुपये दाखवले होते.
तर आपण वन पॉईंट फोर होता त्यामुळं मग ॲक्सेप्ट केली आणि गेलो कस्टमरला. दोन एजंट होते, लेडीज आणि जेंट्स, तर त्यांना घेतले आणि रावेतला सोडले. तर ती राईड कंप्लीट व्हायच्या एक दोन किलोमीटर आधी मला आणखीन एक राईड पडली कासरवाडीची, एक तिथनं आठशे मीटरवर होतं. त्या कस्टमरला सोडलं आणि दुसऱ्या कस्टमरच्या लोकेशनला येऊन त्यांना कॉल केलाय, येतो बोलले. म्हणजे ही पण राईड आता इथं फेअर दाखवला आपल्याला दोनशे आठ रुपये. तर दोन राईडमध्ये आपलं अर्निंग झाले पाचशे सोळा. गाडी चालली आहे चव्वेचाळीस किलोमीटर, टाइम झालाय सहा वाजून चव्वेचाळीस मिनिटं. तर बघूया आता ही कासरवाडीला बहुतेक मेट्रो स्टेशन वगैरे तिथं कुठेतरी असेल, तर तिथनं बघू मग आपल्याला सी एन जी भरून घेऊ किंवा मग बघू कसं कुठं जातोय आपण ते तिथं गेल्यावर ठरवू. आणि रॅपिडोचं माझं रिचार्ज आता संपलं, म्हणजे तिथं ऑप्शन आलं की रिचार्ज करा म्हणून, तर रिचार्ज केल्याशिवाय राईड पडणार नाही असं काहीतरी आहे. तर बघूया ते पण जरा ऑप्शन त्यांचं एखादा कॉल कॉल लावून बघू आपण कस्टमर केअरला काय प्रोसेस आहे काय नाही. तर मी कॉल केल्यानंतर किंवा मग थोडी माहिती घेतल्यानंतर अपडेट करतो की काय प्रोसिजर आहे नेमकं. आणि ब्लॉगमध्ये आपल्याला आज थोडं महत्त्वाचं पण बोलायचं आहे बऱ्याच गोष्टी. तर ठीक आहे, आपण कंटिन्यू ब्लॉग बघा, नक्की पुढं बघा की काय विषय ते. आलोय आपण नाशिक फाट्याला, कस्टमरला सोडले. तर ऑनलाईन पेमेंट होतं एकशे अठ्ठ्याण्णव रुपये आपल्याला दिले दोनशे आठ रुपयामधले. त्याच्यात इथे लोकेशन काहीतरी चुकीचं घेतलं होतं उबेरने, चार किलोमीटरपासून दाखवत होतं टर्न, टर्न होता पाचशे मीटरवरच. तर ठीक आहे, आपला फायदा झाला त्यामध्ये, आपले किलोमीटर वाचले. इथं पाऊस एवढा जबरदस्त आहे ना, आता बाथरूमला जायचं, फ्रेश व्हायचं, पण आता व्हायचं कुठं असं एवढ्या पावसामध्ये. तर ठीक आहे, बघूया. आणि आता आपण इथं आलोय तर आपण आता गॅस फिल करून घेऊ सी एन जी, आणि मग पुढं जाऊया आपण, पुढं कुठं राईड भेटते बघूया. नाश्ता केला आपण इथं दुर्गा हॉटेल स्नॅक सेंटरला, चांगला नाश्ता असतो तिथं, आपला नेहमीचा आयटम उडीद वडा. तर इथं आपण बऱ्याच राईड पडत होत्या कारण पाऊस असल्यामुळे सगळीकडे सर्ज आहे. तर रॅपिडोचं रिचार्ज संपले, ते रिचार्जचं बघू आजच्या दिवस मी नाही करायचो, ओला उबेरच करेल. तर उबेरचे पण राईड पडत होत्या भरपूर, पण ते पाच किलोमीटर ड्रॉप पिकअप, नऊ किलोमीटर पिकअप, एखादा फेअर नाही किंवा आहे राईड तर छोट्या ओलाच्या पण पडत होत्या. थोडंसं थांबलो, वेट केला आणि आता आपल्याला एक एअरपोर्टची राईड पडली आहे उबेरकडनं, रिझर्वेशन ट्रिप. तर ती हार्डली सव्वा आठची आहे, आता वाजले सात वाजून बावन्न मिनिटं चोपन्न मिनिटं, आणि मला तीनशे रुपये भेटणार आहे. शंभर एकशे दहा रुपये आपल्याला रिझर्वेशन फी भेटणार आहे. तिथं जाऊन फक्त दहा पंधरा मिनिटं वेट करायला लागेल. तो आता इथून मला पोहोचायला तिथं पाच सहा मिनिटं लागतील, एक हार्डली दहा मिनिटं किंवा आठ मिनिटंच आपल्याला वेट करायला लागेल. तर आपल्याला त्याची एकशे दहा रुपये रिझर्वेशन फी एक्स्ट्रा भेटणार आहे. तर आपल्याला या राईडला तीनशे दहा रुपये भेटणार आहेत, वरचे दहा रुपये सोडून द्या टॅक्स, तरी तीनशे रुपये आपल्याला भेटणार आहेत.
परवडेल आपल्याला. आणि आपण गॅस पण भरून घेतलाय म्हणल्यावर काय प्रॉब्लेम नाही आजची राईड करायला. तर ठीक आहे, निघालोय आपण कस्टमरच्या पिकअप लोकेशनला आणि राईड बघूया. आता पाणी साचले जिकडं तिकडं रोडला, तर निवांत चालू आहे मी. आणि ब्रिज खालने शक्यतो मी आपला आकुर्डीचा जो आपला मुंबई पुणे हायवे ओल्डवाला, त्या ब्रिज खालनं नका जाऊ कोणी जात असेल तर. आता मी आज सांगणार व्हिडिओ ही उद्या जाणार म्हणल्यावर, तरी पण अशा टायमिंगला पावसाचे वगैरे ब्रिज खालनं जायचं नाही, पाणी वगैरे असतं साचलेलं. आता एका ठिकाणी दीड फूट पाणी होतं रोडला, तरी पण आपण घातली गाडी, पण आता आलो होतो त्यामुळं काही इश्यू नव्हता. तर बघूया, ठीक आहे. आता ही राईड कंप्लीट करायला किती वेळ लागते. सोडला आपण कस्टमरला. ती बघा पूर्ण एअरपोर्ट खाली आहे. आपण एअरपोर्टला आलोय, आपली कॅब ॲडव्हान्स राईड पडली आहे, पण कस्टमरने दुसऱ्यासाठी बुक केली आहे, तर त्यांना माहीत नाही आहे की एअरपोर्टला थांबले. एअरपोर्टला नसतं थांबायचं त्यांना सांगितलंय मी. तर ठीक आहे बोलले, येतो बोलले. एवढा पाऊस चालू आहे सगळीकडे, रोडला पाणी पाणी साचलेलं, अख्खं एअरपोर्ट खाली आहे बघा. ठीक आहे, इथं आपण वेट करतोय एरोमॉलला सेकंड फ्लोअरला. तोपर्यंत म्हटलं गाडी थोडी नॉर्मल नॉर्मल साईडने क्लीन करून घेऊ. तशी काय पाण्यामुळं साफच आहे गाडी, पण डोर वगैरे आपलं काम आहे स्वच्छ ठेवणं. तर ठीक आहे, बघूया आता राईड कंप्लीट करायला किती वेळ लागतो. तर एअरपोर्टपासून आपल्याला डेक्कन रोडची राईड भेटली होती. डेक्कन रोड क्रॉस करून युटर्न मारून लगेचच हॉटेल आहे काहीतरी, ऑर्चिड का असं काहीतरी. तर आपल्याला जवळपास पाच मिनिटं आपण वेट केला तिथं, कस्टमरला माहीत नव्हतं, ते एअरपोर्टला होतं, तिथून त्या एरोमॉलला आलं. आणि मग कधी पण कस्टमर आपल्याला फोन करेल की तुम्ही तिथं या एअरपोर्टला, अजिबात आत जायचं नाही पिकअप करायला. कस्टमरला सांगायचं एरोमॉललाच पिकअप आहे, तिथंच तुम्हाला यावं लागेल, नाहीतर मग तुम्ही राईड कॅन्सल करा. राईड कॅन्सल नाही होत, कस्टमर तिथं येतच एरोमॉलला यावंच लागतं, कारण एअरपोर्टपासून पिकअप करताच येत नाही तुम्हाला. एरोमॉलच हा ओला उबेरवाल्यांसाठी पिकअप आहे. तर ठीक आहे, तिथं आपल्याला आलो, कस्टमरचं बिल झालं आहे तीनशे बत्तीस रुपये अकरा किलोमीटरचे, सव्वा अकरा किलोमीटरचे. तर आपल्याला दिले दोनशे पाच, त्यामध्ये एकोणीस रुपये आपल्याला वेट टाईम भेटलेला आहे, वेट चार्जेस. तर आता नऊ वाजून पंचवीस मिनटं झालेत, आपलं अर्निंग झालंय बाराशे पंधरा आणि गाडी चालली एटी सेवन पॉईंट एट, सत्याऐंशी कि अठ्ठ्याऐंशी किलोमीटर गाडी चालली आहे आणि बाराशे रुपये अर्निंग झाले. आणि सगळीकडे पाणी साचलेलं आहे. तो आज राईड घेताना अशा ठिकाणी घ्यायचं की जवळजवळच, अजिबात लांबच्या राईड घेऊ नका. म्हणजे मी तर नाही घेणार आहे आणि मी जास्त वेळ करणार पण नाही, कारण पावसाचा अंदाज सांगता येत नाही. आता थोडंसं उजळलंय, पण एक एवढा पाऊस आहे सगळीकडे पाणी साचले रोडला. विश्रांतवाडीला तर एकदम रोडला पाणी साचले, एअरपोर्टच्या पुढंच पाणी साचले, आपल्या बँगलोर हायवेला, मुंबई बँगलोर हायवेला पाणी साचले, बानेरला पाणी साचले. तर इंस्टाग्रामला व्हिडिओ वगैरे येतात ते. तर मी अजिबात तिकडचे राईड घेणार नाहीये. एक राईड आलती रिझर्वेशन, पण ती मला या राईड यायला उशीर झाला, त्यामुळे ती ऑटोमॅटिक कॅन्सल झाली. तर ठीक आहे, आता इथनं बघूया, ओला चालू करतो. आता रॅपिडो रिचार्ज आपलं मागते ते जरा आज होल्डवर राहील. उबेरच्याच राईड झालेत आपल्या आणि ओला पण चालू करतो आता.
स्टेशनपासून आपल्याला परत राईड भेटली होती. इथनं जी राईड भेटली ती आपण सोडलं कस्टमरला. ओलाकडनं होतं दोनशे पाच रुपये काहीतरी, एकशे शहात्तर रुपये आपल्याला का दोनशे पाच काहीतरी भेटले. आणि आता तिथनं परत आपल्याला चार साडेचार किलोमीटरची राईड भेटली. तिथनं आपण परत आलोय. एक मिनिटात घरच्यांचा कॉल आला वडिलांच्या आमचा की जास्त लांब नको जाऊ, घराच्या इकडे येऊन जा, एक दिवस नाही केलं तरी चालेल, एवढ्या पावसामध्ये नको करू. तर मी म्हटलं ठीक आहे, लोकल लोकलच काम करूया, आपलं एअरपोर्ट आहे स्टेशन त्या साईडलाच, जास्त लांब नाही जायचं आपल्याला, पाच दहा किलोमीटरच्या आतमध्येच, कारण पाऊस खूप आहे, रोडला पाणी साचलेलं आहे. आता आलो पण त्या रोडने पण एक जवळपास पाचशे मीटर एकदम दीड फूट पाणी होतं रोडला. तर ठीक आहे, आता इथनं आपण जवळचीच एखादी राईड बघू. आपलं टोटल अर्निंग झाले सोळाशे दहा रुपये. गाडी चालली शंभर शंभर किलोमीटर, सोळाशेचं अर्निंग झाले आणि दहा वाजून पंचवीस मिनिटं झालेलं आहे टायमिंग. तर अर्निंग तर व्यवस्थित झाले आपल्याला आणि राईड पण एकदम सर्चचे चांगले राईड भेटतात आहेत. तर लोकल लोकलच बघू आणि नाहीतर मग आपण घरी निघूया, कारण अशा ह्याच्यात कुठं गुंतलो आणि काय जर पंचर बिंचर झालं काय झालं तर समजा रोडला कोण नाही होऊ शकत, त्यापेक्षा एक दिवस थोडासा रेस्ट घेतलेला कधी पण चांगला. तर बघूया आता इथनं कुठं जातोय आपण. पाणी बघा, पाणी एकदम आपला शनिवार वाड्याच्या इथला जो ब्रिज आहे कॉर्पोरेशनचा, टोटल पाणी आहे ब्रिजवरून, फुल पाणी सगळीकडं, म्हणजे जाम आहे. आपल्याला जी राईड भेटली होती ओलाकडनं जाधववाडीची, शनिवारवाड्याच्या माग माग हा एक किलोमीटर असेल, एक दीड किलोमीटर. तर कस्टमरचं बिल झालं तर चारशे सहासष्ट रुपये, पण त्यांनी लोकेशन चुकीचं टाकलं होतं, जिथं जायचं होतं तिथनं काहीतरी तीन एक किलोमीटर असेल. तर आपण सोडले कस्टमरला आणि पाचशे रुपये, चारशे सहासष्ट आपण टोटल पाचशे रुपये घेतलेत, म्हणजे थर्टी से थर्टी फोर रुपीज आपण तीन किलोमीटरचे घेतलेत कस्टमरचे. तर असा आपला अर्निंग आठशे एकोणनव्वद सात सातशे एकोणनव्वद झाले आणि टोटल मग आपला अर्निंग दोन हजार अडतीस रुपये झालेले आहे आजचं. टाईम झालाय अकरा वाजून सत्तेचाळीस, गाडी चालली एकशे एकोणतीस पॉईंट आठ. तर ठीक आहे, मी दाखवतो तुम्हाला किलोमीटर म्हणजे ॲक्च्युअल झाले का नाही. म्हणजे पावसात असून पण आपण एवढा पाऊस पण असून पण आपलं आज कारण म्हणजे टॅक्स सर्ज लागला आपल्याला, सर्ज भेटल्यामुळं आपलं target पूर्ण झालेलं आहे. आणि पावणे बारा, आता इथं पंधरा वीस मिनटं गॅस भरायला, समजा अर्धा पाऊण तास आणखी आपल्याला घरी पोहोचायला लागेल. साडेबारा पावणे एक पर्यंत आपण घरी पोहोचू, म्हणजे रोजच्या वेळेतच आपण घरी पोहोचू आणि आपलं target पण पूर्ण होते. तर हे बघा एकशे एकोणतीस पॉईंट आठ आणि एक अकरा वाजून अठ्ठेचाळीस मिनटं सी एन जी तिथं भरला होता आपण परत एकदा भोसरीमध्ये येऊन, तर तो सी एन जी आता इथं आपण सी एन जीच्या पंपावर आहो. तर इथं आपण सी एन जी भरू आणि बघूया किती वेळ लागतोय आणखी, आणि नंतर घरी जाऊया. तर दोन दिवस झाले आपल्याला मेसेज भरपूर येत होते की नंबर हवा आहे. तर नंबरचा असा आहे की मला यूट्यूबसाठी एक सेपरेट नंबर घ्यायचा आहे. तर माझ्याकडे एक्झिस्टिंग एक नंबर आहे स्कूलपासनं कॉलेजपासनं, तो नंबर बंद आहे सध्या, तर त्याला ॲक्टिव्ह करून पोर्ट करावं लागेल मला. तर त्याची प्रोसेसला मी दिले, आता बघूया दो एक दोन दिवस लागेल. तर आणखीन एक विषय होता की मला दोन चार जणांचे मेसेज आलेत की त्यांना कॅब या बिझनेसमध्ये यायचे. तर असं आहे की आता माझ्या बाबतीत मी बऱ्याच वेळा सांगतो की माझं मेन काम हे स्टॉक मार्केटमध्ये चालतं. तर ज्यांना कुणाला आठ नऊ तास किंवा दहा तास काम करण्याची इच्छा आहे तर त्यांनी मी जसं काम करतो तसं काम केलं तर त्यांचं काम होऊ शकतं. मी आता आठ नऊ तास वगैरे काम करतो, मी मी दहा तास क्वचितच करतो. आठ नऊ मध्येच माझं जेवढं असतं डिझायर target तेवढं मी आपलं करून टाकतो पूर्ण. तर आज आपलं बघा सात तासामध्येच आपलं दोन हजाराचं काम झाले आणि सी एन जी पण जास्त गेला नाही, कारण गाडी किलोमीटर नाही चाललेली, एकशे तीस किलोमीटरच चालली. तेरचोक बावन्न, पाचशे वीस रुपयाचं समजा पाचशेच रुपयाचं आपल्याला सी एन जी लागलाय आणि पंधराशे अडतीस रुपये आपलं प्रॉफिट राहिले. आजचं निव्वळ टाइम झालाय बारा पण नाही वाजलेले आणखी. तर काम व्यवस्थित केलं तर काम होतं. तर पण मला असं सांगायचं आहे का आता बरेच जण प्रश्न विचारतात की कॅब कोणती घ्यायची, तर मी बऱ्याच वेळा सांगतो की ज्यांना लोकल काम करायचंय तर त्यांनी वॅगनार अशा छोट्या गाड्या घ्यायच्या, वॅगनार किंवा एस्प्रेसो झाली, सेलेरिओ झाली, त्यांचे जसं बज बजेट असेल त्याच्या हिशोबाने ती कॅब घ्यायची. आणि ज्यांना थोडंसं फुल टाईम द्यायचं आहे त्यांनी सेदान गाड्या म्हणजे डिझायर झाली, झेस झाली, ओरा झाली, या टाईपच्या गाड्यामध्ये करू शकता काम. पण त्यांना फुल टाईम म्हणजे बारा तास पंधरा तास काम करावं लागेल. तर सगळं जाऊन गाडीचा हप्ता, गॅस वगैरे जाऊन हजार दीड हजार रुपये राहतील. जर त्याच्यामध्ये आउटस्टेशन पण करावं लागेल, इंटरसिटी पण करावं लागेल. अशा प्रकारे काम केलं तर काम जुळल. काम आहे, आपण म्हणतो की काम होईल का, काम होईल का, काम होणार ना, तुम्ही केलं तर होणार. जसं आज आपण केलं तसं होऊ शकतं. तर आज सगळीकडं ट्रॅफिक जाम, म्हणजे अशा ठिकाणी काम केलं की जिथं ट्रॅफिक नाही भेटणार आणि पैसे पण भेटतील, त्या ठिकाणी आपण आज काम केलेलं आहे. तर एअरपोर्टच्या बाबतीत मला प्रश्न विचारतात का, काल एकाने विचारलं की एअरपोर्टला पार्किंग किंवा स्टेशनला पार्किंग कसं करायचं. तर स्टेशनच्या बाहेरची जागा जी असती तिथं पार्किंग वगैरे म्हणजे आपण जाऊन चेक करू शकतो. उबेरच्या उबेरला ऑप्शन आहे स्टेशनला की नंबर किती वा आहे आपला, की आपल्या पुढे किती गाड्या आहेत हे आपल्याला कळतं. तर त्याच्या हिशोबाने एक पंधरा वीस मिनिटं किंवा वीस पंचवीस मिनिटामध्ये आपल्याला राईड पडल या हिशोबाने तिथं ते तिथं उभं राहायचं की कुठं जिथून आपल्याला परत पिकअप फिरून स्टेशनला जाता येईल या हिशोबाने तिथं आजूबाजू उभं राहायचं. तर आपल्या इथं स्टेशनच्या इथं स्टेशनच्या भिंतीला जागा आहे, प्लस मागंपर्यंत पलीकडच्या रोडला पण जागा आहे.
पलीकडे आपण जिथनं फिरून मेट्रो स्टेशनला जातो तिथं पण जागा आहे, का दोन तीन ठिकाणी जागा आहेत की तिथं आपण गाडी उभी करू शकतो आणि लोकेशन पण आपलं राहतं की आपला नंबर किती आहे ते कळतं आणि राईड पण पडतात तिथनं. तर त्याच्यामुळं पार्किंग करायचं नाही, पे पार्कमध्ये जाऊन तसलं विषय नाही करायचा, साईडलाच कुठंतरी आपलं उभं राहायचं जोपर्यंत राईड पडत नाही तोपर्यंत. आणि राईड पडली का नंतर स्टेशन कस्टमरला कॉल करायचा कुठं थांबलेत म्हणून, किंवा आपल्याला जिथं कस्टमरला बोलवायचं असेल तिथं बोलवायचं आणि मग राईड कंप्लीट करायची. तर अशा प्रकारे आपण स्टेशनला काम करू शकतो. एअरपोर्टचं झालं तर एअरपोर्टला आपल्या इथं आता मी तर फक्त आपल्या इथंच काम करतो, तर एरोमॉल या बिल्डिंगमध्ये आजचं आता आजचंच कस्टमर, त्यांना माहीत नव्हतं तिथलं, फर्स्ट टाइम आले होते, तर ते एअरपोर्टच्या आतमध्ये उभे राहिले होते, तिथनं पिकअप करा बोलले नाही का. तर मी सांगितलं नाही होणार, तुम्हाला एरोमॉललाच यावं लागेल, कारण तिथं आतमध्ये पिकअप नाही करू देत, केलं तरी पाचशे रुपये फाईन पडतो. तिथं फक्त ड्रॉप आहे, अरायवल आहे, डिपार्चरला तुम्हाला एरोमॉलच्या सेकंड फ्लोअरलाच यावं लागेल. सो आपण आधी वर गेलो एरोमॉलला, सेकंड फ्लोअर, थर्ड फोर्थ फ्लोअरला गेलो, तिथनं कस्टमरला कॉल केला, त्यांना सांगितलं की असं असं आहे, तुम्हाला इथं यावं लागेल. तर ते एरोमॉलला आले, तिथनं नंतर कॉल आला, नंतर आपण खाली गेलो. त्याच्यामध्ये आपल्याला वेट टाइम चार्जेस भेटला, पण कस्टमरचा हेल्पटा वाचतो अशा वेळेस. तर ठीक आहे, कस्टमरला नंतर मग राईड आपण कंप्लीट केली. तर एरोमॉलला बाहेरनं कधीच पिकअप करायचं नाही, एरोमॉलच्या आतमध्येच बोलवायचं कस्टमरला. कस्टमर कितीही बोलू देत, अजिबात बाहेरनं पिकअप करायचा नाही, पाचशे रुपये फाईन पडेल. आणि एअरपोर्टला राईड कॅन्सल झाल्यानंतर परत खाली यायचं नाही, तिथंच थांबायचं, परत वरती जायचं, नाही तर मग एकशे तीस रुपये तुम्हाला पार्किंगचे पे करावे लागतील. ओला उबेरकडनं पडलं की त्यांचं त्यांचं एरोमॉलसोबत काय असेल ते आपल्याला भरावे लागत नाही, ते त्या ट्रिपमध्येच ॲड असतात. पण तुम्ही जर राईड कॅन्सल केली तर तुम्हाला कॅन्सलेशनचे पण तुमचं अकाउंट खराब होईल आणि राईडचे एकशे पार्किंगचे तुम्हाला एकशे तीस रुपये द्यावे लागतील. तो सरळ वरती जायचं त्यांना. हां, मला एकाने काल मेसेज केला होता की अकाउंट कसं खराब होतं, म्हणजे आपण राईड कॅन्सल केलं तर अकाउंट खराब होतं, कारण ओला उबेरवाल्यांचं असं आहे की तुम्ही जास्त राईड कॅन्सल नाही करू शकत, तुमचं रेटिंग खराब होतं. राईड रेटिंग जर खराब झालं तर तुमचं अकाउंट ते सुरुवातीला पंधरा मिनिटासाठी सस्पेंड करतात, नंतर मग दो एक दिवसाकरता, नंतर मग जसं तुम्ही राईड एअरपोर्टला तर कधीच राईड कॅन्सल नाही करायची, डायरेक्ट सस्पेंड करतात अकाउंट. तर या प्रकारे काम करा, काम होतं. आणखी काय असेल तर विचारा. हां, आणि पिंपरी चिंचवडमध्ये कोणाला जर फोर व्हीलर घ्यायची असेल मारुती सुझुकीची तर आपल्या ओळखीचे आहेत, तुम्ही बाकीकडं कोटेशन काढून माझ्याकडे कोटेशन मला पाठवा, मी त्यामध्ये तुम्हाला दहा, तर त्यामध्ये आपला काही एक संबंध नाही. तर तर माझा एक भाचा आहे, तर तो शोरूममध्ये जॉबला आहे, तर तो त्याच्या पद्धतीने किंवा मॅनेजरशी बोलून तुम्हाला दहा हजाराचा डिस्काउंट आणि विथ ॲसेसरीज पण काहीतरी देतो. काल पण आपण एका आपल्या सबस्क्रायबरांनी बाहेरनं कोटेशन काढलं, त्या कोटेशनमध्ये त्यांना आपण दहा हजार मायनस करून प्लस एक दोन ॲसेसरीज पण काय असतील ते त्यांच्या हिशोबाने देतील.
तर त्यांचाच फायदा होतोय, माझा त्यामध्ये काही संबंध नाही. फक्त ओळखीमुळे तुमचे दहा हजार वाचत असतील तर घ्या, करून घ्या. मग मला मी स्वतः माझ्या गाडीला केलेत, मी बाहेरनं कोटेशन काढून त्यांना या गाडीमध्ये कोटेशन म्हणजे माझी एर्टिगा मी एक्सचेंज केली होती, तर त्यामध्ये मग मी ती डिस्काउंट पण घेतला त्यांचा एक्सचेंज बोनस प्लस मी ॲसेसरीज पण घेतल्या आणि दहा हजार मायनस पण करून घेतले त्याच्याकडनं. तर असं आहे, बोललं तर काम होतं, नाही बोललं तर मग हाय तो रेट द्यावा लागतो. तर काय पण घेताना दोन तीन ठिकाणी चौकशी करत जावा. तर ठीक आहे, आज परत आता पाऊस सुरू झालाय, भूक पण लागली आहे, तसा नाश्ता केला होता आपण. तर ठीक आहे, भेटूया आता डायरेक्ट उद्या. कुणाचे काय प्रश्न असतील तर आणखी तुम्ही मेसेज करू शकता. फक्त कॉल सध्या मी नाही नंबर दे देऊ शकत जोपर्यंत माझा मेन नंबर यूट्यूबसाठी मी नंबर घेत नाही तोपर्यंत. तुम्ही इंस्टाग्रामला मेसेज करा, इंस्टाग्रामला मी रिप्लाय देतो. बऱ्याच जणांना मी सांगितलंय काय असेल प्रश्न विचारत जावं सर सर, भलेही मोठा असेल तर मोठा पण मी रिप्लाय करतो इंस्टाग्रामला. ठीक आहे, भेटूया आपण आता उद्या.